नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. 5 दिवसीय छत्रपती क्रीडा महोत्सव संपन्न. ईटान येथील शिवाजी विद्यालयाचे आयोजन. विद्यार्थ्यांच्या शारीरिक, बौद्धिक व सांघिक कलागुणांचा विकास करण्याच्या दृष्टीने तालुक्यातील ईटान येथील शिवाजी विद्यालयात सत्र 2023-24 करिता 5 दिवसीय छत्रपती क्रीडा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यात कबड्डी, खो खो, क्रिकेट सारखे सामूहिक तर 100, 200, 400 मीटर दौड स्पर्धा, गोळाफेक, थाळीफेक व लांब उडी या वैयक्तिक खेळांचा समावेश होता. यात सहभागी स्पर्धकांपैकी विजेत्या संघाला फिरते चषक व मेडल देऊन गौरवण्यात आले. जिल्हा परिषद शाळेंचे सध्या क्रीडा सत्र सुरू आहेत, त्यामुळे आपल्या शाळेतही क्रीडा सत्र घ्यावे, ज्यातून विद्यार्थ्यांना मनोरंजनात्मक वातावरण निर्माण होईल आणि त्यातून त्यांना त्यांचा शारीरिक विकास साधता येईल. याच उद्देशाने स्थानिक ईटान येथील शिवाजी विद्यालयात येथील मुख्याध्यापक रामदास बेद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 6 ते 10 डिसेंबर या 5 दिवसीय क्रीडा सत्राचे आयोजन करण्यात आले होते. या 5 दिवसात सामूहिक व व्यक्तिगत अशा विविध सांस्कृतिक, बौद्धिक आणि शारीरिक स्पर्धा घेण्यात आल्या. तर महोत्सवाच्या शेवटच्या दिवशी म्हणजे 10 डिसेंबर रोजी विविध स्पर्धेत सहभागी चमू व विद्यार्थ्यांपैकी प्रथम 3 विजेते विद्यार्थी व चमूला शिक्षक पालक संघाचे पदाधिकारी व पालकांच्या हस्ते चषक व मेडल स्वरूपात बक्षीस वितरण करण्यात आले आणि विद्यार्थ्यांना स्वरुची भोजनाने क्रीडा महोत्सवाची सांगता करण्यात आली. आयोजित 5 दिवसीय क्रीडा महोत्सवादरम्यान लाखांदूरचे गटशिक्षणाधिकारी तत्वराज अंबादे, अमोल वलथरे, मोहरणाचे केंद्रप्रमुख RP Shivarkar, Khairi येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक अनिल मरसकोले, ग्रामायण प्रतिष्ठानचे उद्धव कोरे, संदीप मोडगरे, शैलेश मोडगरे, सुनील कुत्तरमारे, नानाजी राऊत आदींनी उपस्थिती दर्शवून विद्यार्थ्यांचा व आयोजकांचा उत्साह वाढविला आणि आनंद द्विगुणित केला. या बक्षीस वितरण कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून शंभू नागपुरे तर प्रमुख पाहुणे म्हणून दोनाडचे सरपंच शिवदास बोर्डे, पवनाच्या सरपंच सौ रेखाताई पोगळे, पंचायत समिती सदस्य जितेंद्र पारधी, देवचंद भागळकर, देवीदास पारधी, अरुण ठाकरे, किशोर विधाते, विकास बोर्डे, विलास मांडवकर, सौ संध्या चोपकर, श्रीमती भारती नागोसे, प्रभू बावनकर, मनोज ठाकरे, शैलेश मोडगरे, दिनेश ठाकरे, रामेश्वर शनिवारे, गोपाल पोगळे, व्यंकट लेदे, सोमेश्वर भागडकर, नूतन मेश्राम, सुनील कुत्तरमारे, राजकुमार चोपकर, गुरुदेव साठवणे, जगदीश वैद्य, जनार्दन आकरे, तेजराम हजारे, रवी नागपुरे, रवींद्र ठेंगरी आदी प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक रामदास बेद्रे यांनी सांगितले. संचालन मनोज खंडाईत यांनी केले, तर आभार विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक ढाकेश्वर राऊत यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कार्यक्रमाचे संयोजक प्रकाश कावडे, कुमारी सुजाता कानेकर, माधव मेश्राम, केशव शहारे, मनोज खंडाईत, दुर्योधन मडावी, खेमराज हेडाऊ, विश्वास कुमरे, लिपिक ज्ञानेश्वर राऊत, परिचर निवृत्ती प्रधान, परिचर व्यंकटेश मेश्राम, जगदीश ढोरे, सौ ढोरेबाई, मदतनीस सौ मेश्रामताई यांनी मोलाचे सहकार्य केले.
Audio Jungle.